सांगली मिरज आणि कुपवाड शहर महानगरपालिका क्षेत्रात स्वस्थ नारी सशक्त परिवार या विशेष आरोग्य अभियानाचा संदर्भ एक अपर सचिव स्वारण एवं परिवार कल्याण मंत्रालय भारत सरकार यांचे चौदा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजीचं पत्र दोन महाराष्ट्र शासन सार्वजनिक आरोग्य विभाग संकीर्ण दोन हजार पंचवीस प्रक्र एकोणतीस प्राथमिक आरोग्य सेवा अकरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजीचं पत्र तीन सहसंचालक आरोग्य सेवा महाराष्ट्र शासन पुणे जा पत्रक स स असे कुष्ठ व क्षय का एन टी ई पी राणाराप कार्यक्रम पस्तीस तेरा चार बत्तीस चार पंचवीस दिनांक बारा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजीचं पत्रानुसार आयोजन करण्यात आलं. अभियान सतरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस ते दिनांक दोन ऑक्टोबर दोन हजार पंचवीस या कालावधीत राबवण्यात येणार आहे. या अभियानांतर्गत महानगरपालिका क्षेत्रातील सर्व महिला व बालकांची आरोग्य तपासणी करण्यात येणार असून ही तपासणी शिबिर प्राथमिक आरोग्य केंद्रांमध्ये तज्ज्ञ डॉक्टरांच्या मार्गदर्शनाखाली आयोजित करण्यात येणार आहे. यामध्ये महिलांच्या आरोग्यविषयक समस्यांवर केंद्र लक्ष केंद्रित करण्यात येणार असून विविध आजारांच्या सुरुवातीच्या टप्प्यांवर निदान करण्यास मदत होईल. सोळा आयुष्यमान आरोग्य मंदिर येथे विशेष स्क्रीनिंग आणि जनजागृती कार्यक्रम येथे आयोजित करण्यात आले. यात महिलांसाठी पोषण, मासिक पाळी स्वच्छता, स्तन कर्करोग, गर्भाशयाच्या समस्या यावर मार्गदर्शन करण्यात येणार आहे. बालकांसाठीही पोषण, लसीकरण व सर्वांगीण आरोग्यविषयक माहिती देण्यात येणार आहे. तसेच त्यांना प्राथमिक आरोग्य केंद्रांकडे शिबिरामध्ये संदर्भित केलं जाणार आहे. सांगली मिरज आणि कुपवाड शहर महानगरपालिका कार्यक्षेत्रामध्ये एकूण दहा प्राथमिक आरोग्य केंद्रांमध्ये बारा आरोग्य शिबिरं नियोजित केलेत. सदर शिबिराकरिता फिजिशियन, स्त्रीरोगतज्ञ, बालरोगतज्ञ, दंतरोगतज्ञ, त्वचारोगतज्ञ, नेत्ररोगतज्ञ, कान नाक घसातज्ञ, क्षयरोगतज्ञ, मानसोपचार तज्ज्ञ उपस्थित राहणार आहेत. लाभार्थीचे आभा व आयुष्यमान कार्ड काढण्यात येणार आहेत व रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात.
दिवसभरातील घडामोडींचा आढावा घेण्यासाठी पाहत रहा N twenty four Marathi news channel.